Vasant More Maharashtra Navnirman सेनेचे पुण्यातील नेते या न त्या कारणाने सतत चर्चेत असतात. सध्या ते पुन्हा चर्चेत आहेत आणि याला कारण ठरलंय त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस. मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी vasant more यांना दिल्लीत पाहायचंय असं म्हटलं होतं. त्यानंतर आता त्याच शर्मिला ठाकरे यांनी मनसेचे पुणे शहराध्यक्ष sainath babar यांच्याविषयी देखील असंच काहीसं विधान केलं आणि शर्मिला ठाकरेंचं हेच विधान वसंत मोरेंनी मनावर घेतलं. त्यांनी असं काही केलं की आता त्याची चर्चा सुरू आहे. नेमकं काय झालं पाहूयात. त्याचं झालं असं की मनसे नेत्या शर्मिला ठाकरे 2 दिवसांपूर्वी पुण्यात होत्या. एका जाहीर कार्यक्रमात त्यांनी शहराध्यक्ष sainath babar यांचं कौतुक करताना sainath babar यांना मला वरच्या पदावर पाहायचं आहे, त्यांना महापालिकेत पाठवायचे नाही, दिल्लीत पाठवलं तर दुधात साखर पडेल असं विधान केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर sainath babar यांचा लोकसभेत जाण्याचा मार्ग मोकळा झाला, तर वसंत मोरे यांचा पत्ता कट झाल्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर वसंत मोरेंचं एक व्हॉट्सअप स्टेटस व्हायरल झालं. त्यात त्यांनी कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी सुद्धा पट्टीचा गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं लिहिलं होतं. त्यामुळे वसंत मोरेंचं हे व्हॉट्सअप स्टेटस कुणाला इशारा आहे, त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे असे प्रश्न उपस्थित झाले. खरं तर वसंत मोरे पुण्यातून खासदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहेत हे आजवर लपून राहिलेलं नाही. त्यांनी लोकसभेच्या मैदानात उतरण्याची जोरदार तयारीही सुरू केली आहे. त्यासाठी त्यांनी वेगवेगळी उपक्रमही हाती घेतली. कात्रज परिसरात त्यांचा जनता दरबारही सुरू असतो. पुणे लोकसभा मतदारसंघात त्यांनी पुण्याची पसंत मोरे वसंत अशी बॅनरबाजीही केली आहे. त्यामुळे वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली असतानाच शर्मिला ठाकरेंनी sainath babar यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याने वसंत मोरे यांचा पत्ता कट झाला अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. कधीकाळी वसंत मोरे आणि sainath babar हे पुण्यातील मनसेचे दोन प्रमुख चेहरे होते. हे दोघेही वारंवार एकत्र दिसायचे. पुण्यातील राजकारणात त्यांच्या मैत्रीची चर्चाही व्हायची. मात्र काही राजकीय घडामोडी अशा घडल्या की या दोघात दुरावा निर्माण झाला. वसंत मोरेंना शहराध्यक्ष पदावरून बाजूला करण्यात आलं, तर त्याचवेळी sainath babar मनसेचे पुणे शहराध्यक्ष झाले. तेव्हापासून त्यांच्यात धुसफूस सुरू असल्याचं बोललं जात आहे. आता हे दोघेही पुणे लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे पक्षाचे तिकीट मिळवण्यासाठी या दोघांमध्ये स्पर्धा असल्याचं बोललं जात आहे. त्यात शर्मिला ठाकरे यांच्या वक्तव्याने sainath babar यांचा रस्ता मोकळा तर वसंत मोरे यांचा पत्ता कट झालाय अशा चर्चा सध्या सुरू आहेत. असो, तुम्हाला काय वाटतं, पुण्याच्या खासदारकीची माळ कोणाच्या गळ्यात पडेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, lokmat.com.